तदनंतर आपल्या या कबड्डी स्पर्धेकरता ज्यांच्या माध्यमातून आपल्याला महत्त्वपूर्ण आणि मोलाचं सहकार्य लाभलेलं आहे ते जाप संघाचे सर्व ज्युनियर्स, आपल्याला विनंती आपण व्यासपीठाकडे चला. आपला शुभ सन्मान या ठिकाणी केला जातोय. आर्यन जंगम आणि आपला संपूर्ण संघ आपण घेऊन या.
हा.
आता मात्र अंतिम फेरीच्या लढतीला या ठिकाणी सुरुवात झाली आहे. चढाई करता वैभव खाडे, बघूया कितपत प्रयत्न करतोय. 7-1 समीकरण, परंतु माघारी परतलाय. प्रत्युत्तरा दाखल गौरव हिरडेकर.
तुला विला काही घेशील ती राहू दे तुझी तुला विला.
पाण्याची व्यवस्था करा रासळ संघाच्या पाठीमागे आयोजक. आता मात्र प्रसाद 2-1 अशी गुणतालिका.
आता मात्र अविनाश खाडे, सदरक्षणायक खळनिग्रहनायक, महाराष्ट्र पोलीस सेवेमध्ये कार्यरत असणारा अविनाश चढाई करता बघायला मिळतो. आजचा अविनाशचा परफॉर्मन्स मित्रांनो निश्चितच या ठिकाणी रासळ संघाला पुन्हा एकदा उजाला देण्याकरिता बेहद महत्वाचा ठरेल. 3 तारीखच्या कबड्डी स्पर्धेमध्ये रासळ आणि वावे या दोन संघांवरती मात्र विशेष लक्ष असणार आहे, कारण जिल्हास्तरीय कबड्डी स्पर्धा तालुक्यामध्ये आहे आणि निश्चित या दोन संघांचा खेळ आपल्याला त्या ठिकाणी विशेष बघायला मिळेल. आता मात्र थर्ड रेड करिता वैभव खाडे, बघूया कितपत प्रयत्न करतोय आणि मात्र माघारी परतलाय. प्रत्युत्तर दाखल विशाल म्हस्के. खरोखर वावे संघाचा एक झंझावत वादळी वारा म्हणून ज्या खेळाडूकडे पाहिलं जातं आणि ज्या खेळाडूने आपली वैयक्तिक ओळख सबंध रायगड जिल्ह्यामध्ये कमवली आहे असा विशाल यावेळेस मात्र माघारी परततोय. प्रत्युत्तर दाखल पुन्हा एकदा वैभव खाडे. थर्ड रेड, तिसरी चढाई, 20 नंबरची जर्सीसह वैभव चढाईवरती. 5चा डिफेन्स सजलेला असेल, डीप रेड करावी लागेल जर सक्सेसफुल व्हायचं असेल वैभवला. यावेळेस मात्र सुंदररित्या जेरबंद केलं जात आहे. एक जबरदस्त पकड आपल्याला बघायला मिळते.
थंडी लागते.
प्रत्युत्तर दाखल अविनाश खाडे वारंवार चढाई करतोय, परंतु आतापर्यंत ज्या यशाची अपेक्षा होती तितकंसं यश या अंतिम फेरीमध्ये मिळत नाही. जर अविनाश खाडेला यश मिळालं तर निश्चितच ती धोक्याची सूचना असेल वावे संघाकरिता, कारण आतापर्यंत जे सामने झाले त्या सामन्यांमध्ये अविनाशच्या यशामुळेच संघ आज निश्चितच या अंतिम फेरीमध्ये लढत देतोय हे विसरून चालणार नाही. रासळ संघाने मात्र कमबॅक आता मात्र या केलेला आहे. खरोखर अनेक अंतिम विजेतेपद यावर्षी रासळ संघाच्या देखील नावावरती झालेले आहेत आणि ही अजून एक अंतिम फेरीची लढत देताना रासा आणि वावे संघ दोन्ही संघ आपल्याला बघायला मिळतात. पुन्हा एकदा थर्ड रेड, मागच्या थर्ड रेड मध्ये जेरबंद झाला होता, काय या थर्ड रेड मध्ये सक्सेस होईल वैभव खाडे? पुन्हा एकदा 5 खेळाडू असेल, डीप रेड करावी लागेल. करण मस्के ऍडव्हान्स टॅकल करतोय आणि सक्सेस देखील मिळवतोय. सुंदर चढाई. आता मात्र प्रसाद हेडेकर 6 डिफेन्स असेल, बोनस करून ऑन. समोर राहुल भोईर रुपे वादळ.
स्वरूप साजेकर व्यासपीठाकडे या, कुठं असाल?
आता मात्र पार्थ शिर्केला संधी मिळते. नक्कीच मित्रांनो, मध्यरेषेवरून जवळजवळ मध्यरेषा भेदतोय ना भेदतोय, तितक्यात मात्र रोखलं जात आहे. अतिशय सुंदर पद्धतीची अग्रगण्य पकड आपल्याला बघायला मिळते निलेशच्या माध्यमातून. ऍडव्हान्स टॅकल होती थोडीशी, परंतु सक्सेस करण्याची क्षमता आणि ताकद निलेशने दाखवली. आता मात्र अजय खाडे, आता मात्र थर्ड रेड. निश्चितच जर ही पकड झाली, परंतु पकड नाही, अजय खाडे कंट्रोल सोडतोय आणि नक्कीच त्या ठिकाणी सक्सेसफुल ठरतोय. आता मात्र थर्ड रेड करिता प्रणय तेलंगे. बघूया प्रणय काय आपल्या संघाला नवसंजीवनी देतोय की त्याला जेरबंद केलं जाईल. नक्कीच मित्रांनो, अतिशय सुंदर प्रयत्न होता, परंतु मध्यरेषा भेदतोय ना भेदतोय, तितक्यात थांबवलं गेलं. अतिशय सुंदर पद्धतीची पकड वारंवार केली जाते. अर्थातच बॅकफुटवर चाललाय थोडासा रासळ संघ, हवा तो कमबॅक दिसत नाहीये. पुन्हा एकदा 4 विरुद्ध 1 अशी लढत. पार्थ शिर्के कमबॅक करू शकतो, परंतु संधी मिळणं गरजेचं. मल्टिपल पॉइंट रेड करण्याशिवाय पर्याय नसेल आता मात्र रासळ संघाला.
यावेळेस मात्र सुपर टॅकल होता होता राहिले प्रसाद हिरडेकर. आज नक्कीच जबरदस्त फॉर्म मध्ये आपल्याला बघायला मिळतोय. सामना संपतोय आणि अजून एक विक्रमी विजय धारण करतोय. अर्थातच भैरीनाथ क्रीडा मंडळ वावे, आपलं खूप खूप अभिनंदन असेल. प्रशिक्षक.